आज श्री संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमनाचा दिवस आहे. असे म्हटले जाते की आजही मध्यान्ही देहूमधील नांदुरकी वृक्ष हा हलत असतो. आजच्या दिवशी जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज हे वैकुंठ गमनास निघाले व आजचा दिवस हा तुकाराम बीज म्हणून साजरा केला जातो. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा रामराम घ्यावा. आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी. आता कसले येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका गेला वैकुंठाला. यंदाचे 377वे वैकुंठ बीज सोहळा आहे. या दिवशी देहूनगरी वारकऱ्यांनी फुलून जाते. या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. तुकाराम बीजेचा सोहळा ह्याची डोळा पाहायला लाखो वारकरी देहूनगरीत गर्दी करतात. देहूनगरी ही वारकऱ्यांनी अगदी फुलून जाते. या दिवशी मंदिरातील परिसरामधील एक झाड थरारतं अशी आख्यायिका आहे. त्यामुळे तुकोबारायांसोबत नांदुरकी वृक्षाचे दर्शन वारकरी घेत असतात. तुकाराम बीज सोहळा म्हणजे ह्या दिवशी संत तुकाराम महाराजांनी विठ्ठलाला तुझ्या पायाशी सेवा घडावी असा आग्रह धरला. त्यानंतर विठुरायाने तुकाराम महाराजांसाठी रथ पाठविला व संत तुकाराम महाराज हे देहूनगरी सोडून वैकुंठाला गेले. संत तुकाराम महाराजांनी मराठीमध्ये अनेक प्रभावी असे भक्तिसाहित्य निर्माण केले. त्यापैकी एक म्हणजे सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे, धरी धरी आठवण मानी संतांचे वचन, नेले रात्रीने ते अर्ध बाळपण जरा व्याध, तुका म्हणे पुढा घाणा जुंती जशी मुढा. संसारामध्ये सुख जवाप्रमाणे आहे, दुःख मात्र पर्वताएवढे मोठे आहे. एवढ्याकरिता संतांचे वचन तू मान व त्यांची नेहमी आठवण ठेव. ते द्विरुक्तीत सांगतात, अरे ह्या मृत्यूलोकामध्ये मनुष्याच्या आयुष्याची मर्यादा 100 वर्ष आहे. त्यामध्ये रात्रीचे 12 तास हे निद्रेत जातात. म्हणजे 100रातील 50 वर्ष गेले, बाकी राहिले 50. त्यामध्ये 12 वर्ष बालपणात गेली, काही राहिलेली तारुण्यामध्ये जातात, काही रोगात व बाकी राहिलेले शेवटची म्हातारपणात. संत तुकाराम महाराज म्हणतात, अरे मूर्खा, अशा रीतीने हा देह व्यर्थ जाऊन पुन्हा जन्ममृत्यूरूपी घाण्याला तू जुंपला जाशील. म्हणून हा जन्म वाया न घालवता परमेश्वराच्या पायाजवळ घालवा. असे अनेक प्रकारचे अभंग संत तुकाराम महाराजांनी लिहिलेले आहे.